Audio Jungle. Audio Jungle.
मालेगाव चिमुकलीच्या अत्याचार प्रकरणी जालना महिला काँग्रेसच्या वतीने जालन्यात गांधीचमन येथे करण्यात आला निषेध. मालेगावात मागील काही दिवसापूर्वी एका नराधमाने एका चार वर्षीय मुली चिमुरडीवर अत्याचार करून निर्घृण हत्या केली होती. आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी जालना महिला काँग्रेसच्या वतीने निषेध नोंदवला आहे. यावेळी जालना महिला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नंदा पवार तसेच असंख्य महिला पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
मला सांगा की काय निषेध आंदोलन आपण गांधी चमन येथे केलंय?
आज महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा आदरणीय संध्याताई सव्वालाखे यांच्या आदेशाने आणि जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज महिला काँग्रेसने गांधी चमन येथे मालेगाव येथे झालेल्या जो निंदनीय प्रकार आहे, ज्या चार वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून तिचं तोंड ठेसून तिची हत्या करण्यात आली, त्या कारणाच आम्ही आज इथं निषेध करण्यासाठी सर्व महिला जमा झालेले आहे. आज आम्ही ह्या गृहमंत्री म्हणणारे देवेंद्रजी फडणवीस या मुख्यमंत्री यांना आम्ही महिला काँग्रेसकडून बांगड्या दाखवलेल्या आहे. माझी चिमुकली बहीण तिने आज स्वतःची ताकद म्हणून काठी लाठी फिरून दाखवलेली की आम्ही कमजोर नाही, आम्ही ताकदवान आहे. तुमच्या भरोश्यावर जर आम्ही बसलो, आज गेल्या पंधरा वर्षापासून महिलावर अत्याचार वाढलेले, जशी भाजपची सरकार आहे तेव्हापासून महिलावरचे जे अत्याचार आहे, लहान मुलीपासून तर वयोवृद्धापर्यंत ज्या महिलावरती अत्याचार, बलात्कार, त्यांना मारहाण, त्यांचा विनयभंग जो वाढत आहे, त्याच्यामध्ये जी मोठी प्रमाण वाढलेलं आहे ते कुठेतरी कमी झालं पाहिजे म्हणून ह्या अपेक्षेने आम्ही गृहमंत्र्याकडे बघितलं होतं. पण गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज तर हद्द पार केलेली आहे. त्यांचं सरकार वारंवार सत्तेत बसल्यावर मोठ्या प्रमाणात महिलावर अत्याचार झालेले आहेत, पण कमी कुठं झालेले नाहीये. तर आम्ही महिला काँग्रेसकडून आमची मागणी आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनखुशीने राजीनामा दिला पाहिजे. त्यांना वेळ वेळ आम्ही पाडणारे वेळ पाडणारे त्यांच्यावर की तुम्ही राजीनामा द्या, नाही तर आम्ही मोठ्या स्वरूपात महाराष्ट्रात आंदोलन करणार आहे. गेल्या कित्येक वर्षापासून महिलावर अत्याचार वाढत आहे. आज चार वर्षाच्या चिमुकलीची काय चुकी होती, तिला तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. पण हे देवेंद्र फडणवीस सरकार बिलकुल ते उकचू करत नाही आणि त्यांच्या ठुलेले जे कुत्रे आहेत एक चित्रा वाघ म्हणून त्या सदा बारा महिने भुकत असतात की आमचे देवेंद्र फडणवीस असे आहेत, आमची याची लायकी काढतात, त्याची लायकी काढतात, पण एकदाही महिलावर अत्याचार अत्याचार झाल्यानंतर त्या कधीही बाहेर आल्या नाही, कधी महिलांची बाजू मांडली नाही. फक्त त्यांना एक किलो मेकअप करून एका रूम मध्ये बसवतात आणि या सरकारविषयी काँग्रेस पक्षाच्या लोकांवरती बोलण्यासाठी त्यांनी एक कुत्री जशी पाळली तशी ती चित्रा वाघ पाळली. आणि त्याचबरोबर आपली रुपालीताई चाकणकर महिलावर बीडमध्ये एका डॉक्टर महिलावर अत्याचार झाला, तिच्यावर बलात्कार करून तिला फाशीची फाशी घ्यायला तिच्या तिला आत्महत्या केली त्या पोरीने, पण तिला न्याय नाही मिळाला. उलट तिच्या चारित्र्यावर चित्रा वाघनी शिंतोडे उतरले आणि पोलीस प्रशासनाची बाजू धरून उचलली. पण या सरकारला लाज वाटायला पाहिजे आणि ह्या महिला आयोगाच्या चाकणकरला आणि चित्रा वाघला लाज वाटली पाहिजे. महिलाची बरं बाजू मांडायची तर त्यांनी विरोध करतात. तर आमचा काँग्रेस पक्षाकडून जाहीर निषेध आहे की चित्रा वाघ देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे, अन्यथा मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.